नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला 40 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि खूप अर्जंट ब्लाऊज आहे ते आपल्याला, तर हे ब्लाऊज पण शिवायचे आहेत. तर चला मग आपण आता कटिंगला सुरुवात करूया. 40 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हा कसा कट करायचा आणि खूप सोप्या पद्धतीने ही जी कटिंग आहे ना ती खूपच सोपी पद्धत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण आपल्या वहीवरचं ते माप आहे ते बघून घेऊ. माप किती आहे बघा, 14.5 इंचाची उंची आहे. 14.5 इंचाची उंची आहे आपल्या ब्लाऊजची आणि 40 इंचाची छाती आहे. कमर आहे 35 इंच, हाफ बाही आहे 6 इंच आणि फुल एल्बो बाही आहे 11 इंच. एल्बो बाहीचा दंड आहे 13 इंच आणि हाफ बाहीचा दंड घेर आहे 15.5 इंच आणि पाठीमागचा जो गळा आहे तो आहे आपला 4 इंच. तर अशा पद्धतीने हे जे संपूर्ण माप आहे तर हे माप आहे ते आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग चला आता उंची टाकायला सुरुवात करूया. उंची आहे आपली 14.5 इंच. 1 इंच मार्जिनसाठी ऍड करून संपूर्ण उंची आहे ती आपल्याला 15.5 इंच टाकून घ्यायची आहे. 15.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतली आणि सरळ रेष आहे ती लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची. आता आपण लगेच शोल्डरचं माप आहे ते टाकून घेऊ. शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे 6 इंच. मोंढा पण आपण घेणार आहोत 6 इंचाचा. आता 40ची छाती असल्यानंतर छातीचा जो चौथा भाग आहे तो निघणार आहे 10 इंच. तर 10 इंचाचा छातीचा चौथा भाग आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ऍड करायचा आहे ते मार्जिनसाठी. तर संपूर्ण घडी आहे बघा 12 इंचाची आलेली आहे.
तर अशा पद्धतीने हा आपला बॉक्स आहे बॅक साईडचा तयार झालेला आहे. तर आता आपण मोंढ्याचं माप टाकून घेऊया. पण मोंढ्याच्या आधी आपण प्रिन्सेसचा जो पॉइंट आहे तो टाकून घेऊ. हे बघा, मी 4 इंचाचा पॉइंट घेतलेला आहे, 2 इंचाचा पफ घेतलेला आहे आणि जे आपण तिथं 2 इंच घेतलेला आहे ते मी ह्या कडेने 2 इंच वाढून घेते. ही एक आपण सरळ लाईन आहे ती ओढून घेऊ. 4.75 इंचाची एक लाईन आहे ती मारून घ्यायची. इथं अशी तिरकी तिरकी रेष मारून घेऊ. इथं आपलं 4 इंच कुठं येतंय ते बघून घ्यायचं. तर आपल्याला जर थोडीशी रेष तिरकी वाटतीये, हे बघा आता बरोबर आपलं 4 इंच आलेला आहे आणि ही लाईन इथून अशी तिरकी घ्यायची. आता आपण मोंढ्याचं माप टाकून घेऊ. तर मोंढा आहे बॅक साईडचा 1.5 इंच आणि फ्रंट साईडचा आहे 1.25 इंच. तर अशा पद्धतीने मोंढ्यांचं माप आहे ते टाकून घ्यायचं आणि मोंढ्याला शेप आहे तो देऊन घ्यायचा, बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण. इथं थोडंसं आपल्याला आतमध्ये घ्यायचं. इथून हा शेप आहे तो पफचा, हे बघा असा एक शेप देऊन घ्यायचा आणि अर्धा इंचाचा इथं हा एक शेप आहे तो देऊन घ्यायचा. आता जे इथं अर्धा इंच आणि इथं 2 इंच आहे ते आपलं ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करू त्यावेळेस हे कटिंग होणार आहे. तर हे बघा इथं जे आहे ना ते अर्धा इंच आपण वाढवून घेतले आणि हे 2 इंच ते मगाशीच मी वाढवून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीने इथं ही लाईन आहे ती मारून घ्यायची. आता प्रिन्सेस ब्लाऊज मध्ये काही काही जे ब्लाऊज आहे ते पुढचा पार्ट आहे तो वर जातो, तो वर जाऊ नये म्हणून आपण आपलं जे अस्तर आहे ते बरोबर अर्धा इंचच उरलेलं आहे. ते बघा ह्या पद्धतीने तिरकी लाईन आहे ती मारून घ्यायची. इथून पण अशी तिरकी लाईन आहे ती मारून घेऊ. अशा पद्धतीने हा गोल शेप आहे तो आपण देऊन घ्यायचा आणि मग आपल्या प्रिन्सेसला हे बघा, असा शेप आहे तो देऊन घ्यायचा. तर खूप सोपी पद्धत आहे. अवघ्या 5-10 मिनिटांमध्येच ही कटिंग आहे ती होऊन जाते आणि ब्लाऊज शिवायला पण वेळ नाही लागत. झटपट हे ब्लाऊज आहेत ते प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहेत ते शिवून होतात. आणि एवढ्यात तुम्हाला सांगते का प्रिन्सेसच ब्लाऊज भरपूर आहेत शिवायला, कटोरी ब्लाऊज कुचित कटोरी ब्लाऊज येतात ते. तर जसे कस्टमरचे ब्लाऊज आहेत तसेच मी पण त्याच्यावरतीच व्हिडिओ आहे ते टाकते. तर तुम्हाला पण बघायला कटिंग प्रिन्सेस कटची जर आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर मी ही जी आहे ना, फक्त आपल्याला आधी बॅक साईड पण काढून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे इथं मी कट नाही मारला. इथं एक छोटासा एक कट देऊन घेऊ म्हणजे आपल्या लक्षात येईल. इथं पण एक छोटासा कट आहे तो देऊन घ्यायचा. आता हे दोन्ही पण पार्ट आहेत ते वेगवेगळे करून घेऊ. आज मला भरपूर भरपूर ब्लाऊज द्यायचे आहेत अर्जंट, आणि आज त्याच्यात पाणी आलेलं आहे, म्हणजे भरपूर काम आहे आज. घरातलं पण काम भरपूर आहे आणि ब्लाऊज पण द्यायचं आहे. पण आता हे ब्लाऊजची जी ऑर्डर आलेली आहे ती तर आपल्याला कम्प्लीटच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं मी आज घरातल्या कामावर लक्ष नाही देणार. त्याच्यात मुलीचा आज पेपर पहिला, 12वीचा पहिला पेपर आहे. तर ती आत्ताच गेली पेपरला, तिचं दिलं आवरून आणि हे 2 वाजता येणार आहेत ब्लाऊज घ्यायला. आधी आपण एक कटिंग करून टाकू. हे 2 इंच जे आपण घेतलेलं आहे ना एक्स्ट्रा, ते कटिंग करून टाकणार आहोत. आणि खाली जे अर्धा इंच आपण वाढवून घेतलेलं आहे ते पण कटिंग करून टाकायचं आहे, आपल्याला त्याची काहीच गरज नाही. आता पाठीमागचा भाग आहे आपला झालेला आहे, हा पार्ट आपण साईडला ठेवून घेऊ. आता फ्रंट साईडची कटिंग करायची. तर मुलीचा अभ्यास होता त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे टाकायला जमलं नाही. तिचं 12वीचं वर्ष आहे, मग मी पण काय लाईव्ह पण आले नाही आणि कोणतेच व्हिडिओ वगैरे टाकले नाही. तर आज ती पेपरला गेली, तर मग चला म्हणलं आज मोबाईल पण आहे आणि ब्लाऊज पण द्यायचा आहे आपल्याला, तर आपला खूप दिवसांनी एखादा जरी नाही व्हिडिओ पण लाईव्ह का होईना आपण जाऊ. तर हे बघा, आता आपण याची कटिंग करू. आधी आपण हा कोपरा कटिंग करून घेऊ, म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो ना त्यावेळेस हे कोणे काने येत नाही बाहेर, म्हणून आपल्याला तिथं थोडीशी तिरकी कट मारायची.
हा झाला आपला 40 साईज प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे ती आपली झाली. तर हे पण आपल्याला अर्धा इंच कटिंग करून टाकायचं आहे. ते बघा अशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज आहेत ते आपण कटिंग करून घेतले. पण आधी आपण आपल्याला दोन्ही पण एल्बो बाह्या सांगितले, पण थोडासा पीस मला कमी वाटला, तर त्याच्यामुळे मी काय करणार आहे, एकच बाहीची कटिंग करणार आहे. जर आपल्याला वाटलं ही बाही त्या ब्लाऊज पीसवर टाकून बघणार आहे मी, जर बसलं तर शिवायची आहे एल्बो बाही, नाहीतर एक हाफ बाही शिवायची. तर बाही उंची किती आहे आपली? 11 इंचाची बाही आहे, तर मी 12 इंच घेते. अस्तरची बाही आहे तर मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचंच आहे. दंडघेर आपला किती होता? 13.25 इंच, म्हणजे 6.75 इंचाचा दंडघेर येतोय. नंतर मी पाणी पण बघते तसंच भरलंय का. तर 6.75 इंचाचा आपण दंडघेर घेतलेला आहे आणि 2 इंचाची मार्जिन घेतलेली आहे. इथून पण आपण एक 12 इंच मोजून वरती घ्यायचंय सरळ, आणि तिथून एक 3 इंचाची कॅप हाईट घ्यायची. ही झाली आपली 3 इंचाची जी कॅप हाईट आहे ती आपण घेतलेली. ही आपली फिटिंगची टीप आणि ही जी आहे ती आपली मार्जिनची टीप. अशा पद्धतीने दोन्ही टिपा आहेत त्या मी टाकून घेतल्या. आता इथून एक इंचाचा अंतर सोड ठेवायचा आहे आणि त्या 1 इंचाच्या अंतरापासून आपल्याला आपल्या बाहीला शेप आहे तो असा देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आपली बाहीची पण मार्किंग आहे ती झालेली आहे. आता आपण ती पण कटिंग करून घेऊ.
इथं असा टक्स मारून घ्यायचा आणि जी आपली खोल कटिंग आहे मोंढ्याची ती पण करून घ्यायची. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपली पूर्ण बाहीची पण कटिंग आहे ती झालेली आहे. तर आता आपण ब्लाऊज पीस पण कटिंग करून घेऊया. सर्वात आधी आपण बाही काढून घेऊ, कारण का एक तरी आपल्याला एल्बो बाही आहे तो शिवायचाच आहे. तर मग मी सर्वात आधी जी बाही कटिंग आहे ती करून घेते. आणि मग आपल्याला बॅक साईड आणि फ्रंट साईडची कटिंग आहे ती करायची आहे. तर आधी आपण इथं हे साईडला ठेवून घेऊ. पाठीमागचा भाग आहे तो इथं ठेवून घ्यायचा व्यवस्थित. फ्रंट साईड आहे ते आपल्याला अशा पद्धतीनेच काढावं लागणार आहे आणि हा पार्ट आहे तो आपल्याला हे बघा ह्या पद्धतीने काढावा लागणार आहे. हा झाला आपला बॅक साईड. हे लग्न खूप लांब जाणार आहे, फार सांगली, सातारा, मिरज या साईडला हे लग्न जाणार आहे. तर कविता ताई तुम्ही आल्या का? म्हणलं आता मी पण नाही तर तुम्ही पण नाही का? तरी मी तुमचे लाईव्ह बघते बरं का. लाईव्हला म्हणजे लाईव्ह नाही बघितली, पण तुमचे लाईव्ह झाल्यानंतरून ज्यावेळेस मला मोबाईल भेटला त्यावेळेस मी तुमच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक केलेला आहे बरं का कविता ताई. तर हे बघा, हा पीस आहे ना थोडासा कमी आहे, तर मी आधी काय करणार आहे, बॅक साईड आणि फ्रंट साईड आहे ते दोन्ही पण टाकून घेणार आहे. आणि मग जर आपल्याला वाटलं, जर निघलं तर एल्बो बाही घ्यायची आहे, नाहीतर हाफ बाही शिवायची आहे. काय चाललंय कविता ताई, झाला का तुमचा चहा पाणी? अहो आज म्हणजे खूप ब्लाऊज द्यायचे आहेत मला अर्जंट, या ना मला मदत करायला. तुम्ही थोडे जवळ पाहिजे होता हो माझ्या. जवळ असताना भरपूर ब्लाऊज शिवायला लावले असते मी तुम्हाला. खूप लांब आहे तुमचा आणि माझा अंतर. आणि येऊ कधीतरी, भेटू आपण. तर आता आपण इथं जी आपण बाही कटिंग केलेली आहे ती टाकून बघू. ती जर होत असली तर आपल्याला एल्बो बाही शिवायची आहे, नाहीतर एवढा काही लोड घ्यायचा नाही. कारण का मी कस्टमरला तेव्हाच म्हणले होते का बाही होणार नाही. तर हे बघा नाही होणार, कारण का कमी पण पडती इथं पण आणि वरती पण साईडने कडेकडेने आपल्याला जोड तर द्यावाच लागणार आहे ना, तर होणार नाही. आपण हाफ बाहीचीच कटिंग करूया. तर 6 इंचाची बाही आहे. कविता ताई झाला का चहा पाणी? तुमचा चहा झाला का? तुम्ही किती ब्लाऊज शिवले ताई? मी तर एवढ्यात फक्त ब्लाऊज शिवले, पण व्हिडिओ वगैरे काहीच नाही काढले, वेळच नाही भेटला. मुलीचं बारावीचा अभ्यास चालू होता, तर मोबाईल तिच्याजवळच असायचा. म्हणलं चला आपले व्हिडिओ काय नंतर पण होतील, पण बारावीचं वर्ष काय हे परत परत येत नाही. आता आपण हाफ बाहीची पण लगेच कटिंग करून घेऊया. हे बघा 6 इंचाची बाही आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे ना. आपल्याला अस्तरच्या बाहीमध्ये 1 इंच एक्स्ट्राच घ्यायचं असतं, आणि साधी जर बाही असली तर तिच्यामध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा आहे ते घेऊ शकतो. कविता ताई काय चालू आहे तुमचं? तब्येत बरी का? तुम्ही गोळ्या त्या काल मी व्हिडिओ बघितलाय तुमचा, तो कधीचा आहे तो नाही माहिती, पण म्हणलं गोळ्या घ्यायच्या आहेत, पण गोळ्या घेतल्यानंतरून झोप येते, तर आधी मी ब्लाऊज शिवून घेते आणि मग गोळ्या घेते, असं तुम्ही बोलत होत्या. कॅप हाईट आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. दंडघेर जो आहे तो आपला 15.5 इंचाचा आहे, म्हणजे 7.75 इंचाचा दंडघेर येतो.
आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी, कारण का हे कस्टमर खूप हेल्दी आहे. आधी आपण फिटिंगची आणि ही मार्जिनची इथून आपल्या बाहीला अशा पद्धतीने शेप आहे तो देऊन घ्यायचा. तर काय चाललंय कविता ताई तुमचं? तर ही बाही आपण कटिंग करून घेऊ आता. म्हणजे एवढं जे उरण ते आपल्याला फुलं वगैरे तयार करायला लागल, कारण का आपल्याला गोटला काही लागणार नाहीये. प्रिन्सेस ब्लाऊजला काही मी गोट नाही करत. तर हे बघा, 2 ब्लाऊज आपले शिवून झालेले आहेत. तर मी एकाच मिनिटात आले. तर ब्लाऊज पण कटिंग चालू आहे आपली, घरातलं काम पण आवरायचं काम चालू आहे, पाणी पण आलेलं आहे, ब्लाऊज पण हे 2 वाजेपर्यंत द्यायचे आहेत. तर असं झालंय, काय करू, घरातले काम आवरू का ब्लाऊज शिवायला बसू का स्वयंपाक करू का, डोकं चालत नाही. पण आता म्हणलं चला व्हिडिओ पण होईल आणि ब्लाऊज पण कटिंग होईल आणि पाणी पण भरणं होईल. तर आता मी अशा पद्धतीने काम करते. तर पण काही जरी झालं तर हे 2 ब्लाऊज मला 2 वाजेपर्यंत द्यायचेच आहे. नवरदेव जेव्हा ते वाटे लावायला येणार आहे तेव्हा हे ब्लाऊज घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला सांगितलं लग्न खूप लांब चाललंय, ते सांगली मिरजकड लग्न चाललंय. तर लग्न उद्याचं आहे, पण इथून जायला वेळ म्हणजे एक दिवस लागणार आहे त्यांना. तर त्याच्यामुळं आणि अचानक आहे हा वन डे शो, तर त्याच्यामुळं काय झालं सगळं अचानक अचानक ना, ब्लाऊज पण आपले अचानकच आले. आणि सकाळी सकाळी तुम्हाला दाखवते, हे बघा म्हणजे भरपूर ब्लाऊज आलेत. ही एक साडी आहे. ही आपल्याला हा ब्लाऊज आहे तो आपल्याला पुण्याचा आलेला आहे बरं का ताई. तुमच्या इकडचाच ब्लाऊज आलेला आहे, पुण्या साईडची हे ब्लाऊज माझ्याकडे आलेले आहेत. तर हा ब्लाऊज मला संध्याकाळपर्यंत द्यायचा आहे, कारण का त्यांना पहाटे जायचं आहे 4 वाजता. तर हा एक माझ्याकडे अर्जंट ब्लाऊज आलेला आहे. आणि ह्याच ब्लाऊज बरोबर भरपूर ब्लाऊज आलेले आहेत. हे बघा, ही साडी आहे आणि या ताईंच्या बहिणीचे सुद्धा ब्लाऊज आले. ते बघा, त्यांचा हा मापाचा ब्लाऊज आहे. बहिणीचे पण ब्लाऊज आलेले. नाही, आपल्याला हा ब्लाऊज द्यायचा आहे हा संध्याकाळी, नाहीतर काय गडबड होईल. आणि ही जी साडी आहे त्यांच्या बहिणीची आहे, असं ही साडी त्यांच्या बहिणीची आहे. तर हे 4 ब्लाऊज आलेले आहेत. ह्यांचे जे आहे ना आधी पण माझ्याकडं तुम्हाला दाखवते, त्यांचेच ब्लाऊज आहेत, सगळे लग्नाचे ब्लाऊज आहेत. हे बघा, ही एक ब्लाऊज आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि ही पण एक साडी आहे. म्हणजे सगळे किती ब्लाऊज आहेत, 1 2 3 4, म्हणजे नंतरून 4 आणि आत्ता 4 आलेले. तर असे मला शिवायचे आहेत आणि ते आता लगेच नाही अर्जंट द्यायचे, फक्त त्याच्यातला एकच ब्लाऊज आहे तो अर्जंट द्यायचा आहे, बाकी सगळे ब्लाऊज आहेत ते नंतरून द्यायचे आहेत आपल्याला. तर कविताताई, तुम्ही जर जवळ असत्या ना तर मला खूप मदत असते हो तुमची. तुम्ही या आमच्या शेजारीच राहायला. तर हे सगळं असं सेपरेट सेपरेट ठेवावं लागणार आहे, म्हणजे माझ्या लक्षात येईल. हे बघा, आत्ताच थोडी गडबड झालती. आपल्याला हा ब्लाऊज द्यायचा आहे, पण मी दुसराच ब्लाऊज तुम्हाला दुसरी साडी दाखवली. हे बघा, अशी साडी आहे, छान आहे बरं का. मला ह्या साडीचं सूत पण आवडलं. तर खूप काम आलेलं आहे, खूप काम पण करायचे आहेत आपल्याला. तर मग चला, मग आता आपला व्हिडिओ पण आहे तो आता इथंच थांबवून घेऊ, कारण का बाहेरून पाणी पण भरलं असेल, तुम्हाला लाईव्हमध्ये मोटरीचा आवाज पण येत असेल आणि सगळं कामाचं नियोजन आपल्याला संग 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 संगच करायचं आहे. तर मग चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग पण सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आजचा खूप छान जाऊ, जसं माझा चाललाय तसं तुमचा कोणाचाच जाऊ नये, कारण का करायला जर कोण नसलं ना घरी तर खूप प्रॉब्लेम येतो बरं का. काय करावा तेच कळत नाही. ब्लाऊज शिवायचा का स्वयंपाक करायचा का ते गायांचं शेळ्यांचं बघायचं, काय करायचं काहीच समजत नाही. आता मुलाचं पण भरती, त्यांनी भरतीचा फॉर्म भरलेला आहे, तो पण आता आज संध्याकाळी मुंबईला जाईल. मिस्टर पण कामाला जातात, मुलीचं पण 12वीचे पेपर चालू आहेत. जसं मला रेटतंय मी तसं करणार आहे.
पाणी बघ, पाणी बघ. मुलगा आला, त्याला म्हणलं पाणी बघ. जसं जमल तसं मी करीत राहीन, पण एवढं मला विश्वास आहे का माझ्याकडून हे काम होणार आहे. हा मी स्वतःवर विश्वास ठेवलाय. कोणी जरी नसलं तर आपल्याला काम आपलं करावंच लागतं. आपली सुरुवात आपण चालूच ठेवायची. फक्त एवढं आहे बा, थोडंसं कमी जास्त होतं, खायला वेळ नाही भेटत, जेवायला पण वेळ नाही भेटत. मला खूप कस्टमर बडबड करतात, तू जेवण करत जा, आधी खात जा. पण मला आहे ना असं कोणाचं जर काही द्यायचं असलं ना, मला जेवणच जात नाही. ते लोक असे मला समोर दिसतात. तर मग चला, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपला व्हिडिओ आहे तो इथंच थांबवून घेऊ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कटिंग तुम्हाला कशी वाटली ती पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर हे ब्लाऊज आहे ते शिवल्यानंतरून छोटासा का होईना तुम्हाला शिवल्यानंतरचा तर का होईना मी तुम्हाला दाखवेल. हा ब्लाऊज बघा, असे शिवून 40 साईजचे ब्लाऊज शिवले आपण. शिवल्यानंतरून तिची फिनिशिंग वगैरे तुम्हाला मी दाखवेल, ती बघा. आवडली तर त्या पण व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.